केवळ अचूक आणि वेगवान नव्हे, तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बीड जिल्ह्याच्या विकासात गेम चेंजर ठरणाऱ्या अहिल्यानगर, बीड, परळी वैजनाथ या महत्त्वाकांक्षी नवीन ब्रॉड गेज रेल्वे मार्ग प्रकल्पात गती देण्यासाठी राज्य शासनाने आजवर तब्बल 2091 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. त्यात आज नव्याने 150 कोटींची भर घालून तो निधी आज वितरित करण्यात आलाय. या निधीच्या वितरणामुळे या रेल्वे प्रकल्पाच्या कामाला अधिक गती मिळणार असून बीडकरांना उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची अनोखी भेट दिली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर म्हणजेच 17 सप्टेंबर रोजी बीड अहिल्यानगर या टप्प्यांवरील रेल्वे सेवेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या ऐतिहासिक घटनेमुळे बीड जिल्ह्यातील लाखो नागरिकांचे स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहेत. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.